नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या किल्ले दर्शन या चॅनलवर मनापासून स्वागत. तर आजपर्यंत आपण भरपूर असे गडकोट किल्ले पाहिलेले आहेत, परंतु मुख्य दरवाजावर आपल्याला असे भरपूर असे जे शिल्प आहे, या शिल्पाची रचना फक्त किल्ले अजिंक्यताराचा जो मुख्य दरवाजा आहे या दरवाजावरच आपल्याला पाहायला मिळतील. असे भरपूर असे शिल्प असतील. त्याच पद्धतीने दरवाजाच्या अंतर्गत भागातसुद्धा असे वेगळ्या पद्धतीचे शिल्प, त्याच पद्धतीने त्याची डिझाईन, मूर्ती असतील. तर एकमेव असं जे मुख्य दरवाजा आहे याच्यावर आपल्याला अशा भरपूर प्रमाणात या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. दरवाजासुद्धा खूप असा मजबूत अशा अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पाठीमागील बाजूचा आडसर असेल तर चला, असेच भरपूर गोष्टी आपल्याला या किल्ल्याच्या मुख्य दरवाजावर आपल्याला पाहायला मिळतात. त्याचं आपण दर्शन घेत आहोत.